आजचा दिवस खूप खास आहे, कारण मी निघाले प्रोफेशनल ब्युटी एक्सपोला. तर माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. तुम्हीसुद्धा हा व्लॉग कंटिन्यू बघा. तर स्वागत आहे तुमचं मिनी व्लॉगमध्ये. समीने स्कूटी घेतली होती, सो आम्ही दोघी पण निघाले. मग विरारला पोचले. मग आम्ही तिथे पार्किंगमध्ये गाडी लावली आणि लगेचच ट्रेन पकडायची होती. सो आम्हाला लगेचच ट्रेन मिळाली. बघते तर खूप जास्त गर्दी होती. मी बसली होती, मी लटकत होती. ठीक आहे, चलो. तर सेंटर होतं गोरेगाव ईस्टला. तर आम्ही गोरेगाव स्टेशनला उतरले आणि लगेचच रिक्षा पकडण्यासाठी गेले. ट्रेननंतर आता शेवटचा टप्पा म्हणजे रिक्षा. रिक्षांमधून उतरली का डायरेक्ट एक्सपो. तर फायनली आम्ही पोचले मेन गेटला. इथे इतके सुंदर ब्रँड आणि प्रोडक्ट्स आहेत की काय निवडावं हेच कळत नाही. स्किन केअरपासून हेअर टूल्सपर्यंत एकाच ठिकाणी सर्व. इथे चालू होतं लाईव्ह मेकअप डेमो. नवीन ब्रँड्स, ट्रेंड्स आणि एक्सपिरियन्स. खूप भारी असा एक्सपिरियन्स मिळाला. तर फर्स्ट टाईम गेली होती आणि इतकं सर्व बघून खूपच भारी वाटलं. सो संजना पंडित अजून जी की सर्वांनाच माहिती आहे, प्रतीक्षा थोरात, तर ह्यांच्याकडून खूप भारी अशा टिप्स मिळाल्या. तर खूप काही असं शिकायला सुद्धा मिळतं आणि जे की ब्रँड्स बघितले सुद्धा नसतात ते सुद्धा बघायला मिळतं. सो भारी वाटलं. तर आम्ही सुद्धा काही प्रोडक्ट्स घेतले. सो थोडीशी शॉपिंग वगैरे केली आणि आम्ही सुद्धा निघाले घरी जाण्यासाठी. तर भूकसुद्धा खूप लागली होती. सो आम्ही स्टेशनला आले, नाश्ता केला, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि ही सिद्धी आम्हाला जॉईन झाली होती. मग काय, ट्रेनची गर्दी बघून परत एकदा ट्रेनचा प्रवास नकोच खरं. मग आम्ही पोचले विरार स्टेशनला. तर गाईज, मी उद्यासुद्धा, म्हणजे जसं की 2 दिवस एक्सपो लागला आहे, सो उद्याचा दिवससुद्धा आहे. सो मी उद्यासुद्धा जाणार आहे, खास करून प्रतीक्षा थोरात यांचा मेकअप बघण्यासाठी. सो भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर कंटिन्यू व्लॉग बघा. बाय.